सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शनिवारच्या उपक्रमाची नोंद कशा पद्धतीने आपण ठेवू शकतो याचा एक नमुना या ठिकाणी मी देत आहे. तर आनंददायी शनिवार अंतर्गत आपल्याला वर्गस्तरसुद्धा उपक्रम घेता येतात आणि शाळा स्तरावरसुद्धा घेता येतात. तर आनंददायी शनिवार प्रत्येक शनिवारच्या उपक्रमांचं रजिस्टर मी या ठिकाणी केलेलं आहे. ते रजिस्टर मी तुम्हाला इथं समजावून सांगत आहे. तर पहा, या रजिस्टरमध्ये मी अशा पद्धतीचे कॉलम आखून घेतलेले आहेत. अनुक्रमांक नंबर, महिना, आठवडा, उपक्रमाचे नाव, पूर्वनियोजन, विकसित होणारी कौशल्य, आवश्यक साहित्य, अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती, अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती आणि संदर्भकृती इतरांनी राबवण्यासाठी संदर्भ, अशा पद्धतीचे हे कॉलम आहेत. तर पहा, जून महिना पहिला आठवडा म्हणजे प जून महिन्याचा तिसरा आठवडा, ज्याची सुरुवातच आपली शाळेची सुरुवात झालेली होती जून दोन हजार चोवीस, आठवडा तिसरा, दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस इथं मी तारीख लिहिलेली आहे. उपक्रमाचे नाव आहे शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक दोन. त्याच पद्धतीने यूट्यूब लाईव्ह यशोगाथा याचं प्रक्षेपणसुद्धा आपल्याला पहिल्या दिवसापासून आपण सोलापूर जिल्ह्यासाठी करण्यात येत आहे. सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम यांच्या संकल्पनेतून दर शनिवारी आनंददायी उपक्रमाअंतर्गत यूट्यूब लाईव्ह यशोगाथेचं यूट्यूब लाईव्ह प्रसारित होत आहे. तो कार्यक्रमसुद्धा आपण विद्यार्थ्यांना दाखवत असतो. त्या कार्यक्रमाची नोंदसुद्धा मी या ठिकाणी घेतलेली आहे. पूर्वनियोजन, पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पहिली ते सातवी टेबल मांडणीची तयारी करण्यात आली. सर्व माता पालकांना, एस एम सी सदस्यांना, गावकऱ्यांना आमंत्रण देण्यात आले. विकसित होणारी कौशल्य भाषिक, गणन, शारीरिक, बौद्धिक, कारक कौशल्य. त्याच पद्धतीने ह्या यशोगाथेतून सर्जनशीलता आपल्या ला विकसित करता येऊ शकते. त्यानंतर आहे आवश्यक साहित्य. तर पहा, आवश्यक साहित्यमध्ये असणार आहे शैक्षणिक साहित्य. प्रत्येक टेबल एक ते सात टेबलनुसार शैक्षणिक साहित्य. शिक्षक कृतीमध्ये शाळापूर्व तयारी टेबलनुसार शिक्षकांनी साहित्य तयार केले.
पहिली विद्यार्थ्यांना प्राप्त कौशल्याच्या नोंदी त्या आपल्याला जी नोंदपत्रिका दिलेली होती प्रोग्रेस कार्ड विद्यार्थ्यांसाठी त्यावर करण्यात आल्या आणि यशोगाथा दाखवण्यात आली. त्यानंतर विद्यार्थी कृती आहे. विद्यार्थ्यांनी प्रत्येक टेबलवरील साहित्य अनुभवले, त्यानुसार विद्यार्थ्यांच्या कौशल्यांची नोंद घेण्यात आली. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर सोलापूर, श्री माशाळे सरांची शाळा, त्यांची यशोगाथा विद्यार्थ्यांनी पाहिली. एक नयनरम्य सुंदर शाळेचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. संदर्भ तर पहा, हा जो उपक्रम घेतलेला होता शाळापूर्व तयारी, त्या उपक्रमाचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर हायटेक एज्युकेशन या यूट्यूबवर तुम्हाला पाहता येईल. संदर्भ म्हणून त्या तो उपक्रम तुम्हाला पाहता येईल. ओके. आणि जी यशोगाथा आहे शाळेची ती झेड पी एज्युकेशन डिपार्टमेंट जिल्हा परिषद सोलापूर यांच्या चॅनलवर तुम्हाला पाहावयास मिळेल. ओके. तर संदर्भ म्हणून आपण ते संदर्भ तिथं देऊ शकतो. त्यानंतर जून आठवडा चौथा, उपक्रमाचे नाव आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त योग दिवस आणि यशोगाथा यूट्यूब लाईव्ह. तर पहा, एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन होता, त्या दिवशीसुद्धा आपण योग दिन साजरा केलेला आहे आणि पुन्हा शनिवारीसुद्धा योग दिवस साजरा करण्यात आला. पूर्वतयारी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सामूहिक बैठक व्यवस्था करण्यात आली, बस्कर पट्ट्यांची व्यवस्था करण्यात आली आणि यूट्यूब लाईव्ह पाहण्यासाठी प्रोजेक्टरची व्यवस्था करण्यात आली. तर या शनिवारी श्री अमित भोरकडे सरांचा अक्षरमित्र हस्ताक्षर लेखनावरचा यशोगाथा पाहण्यास मिळाली. त्यानंतर विकसित होणारी कौशल्य कारक शारीरिक व मानसिक कौशल्य सर्जनशीलता, आवश्यक साहित्य बस्करपट्ट्या प्रोजेक्टर, शिक्षक कृती, शिक्षकांनी योगा प्राणायाम सूर्यनमस्कार यांचे प्रात्यक्षिक घेतले. सुंदर हस्ताक्षर यशोगाथेचं प्रक्षेपण दाखवण्यात आले. विद्यार्थ्याकृतीमध्ये विद्यार्थी योग प्राणायाम सूर्यनमस्कार उत्तमरित्या केले विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनी सुंदर हस्ताक्षर लेखनाचा आस्वाद घेतला. याचा संदर्भ म्हणून योग प्राणायामचे जे फोटो आहेत ते फेसबुकवर अपलोड केलेले आहेत आणि जी यशोगाथा आहे ती Z P Solapur education department या चॅनलवर तुम्हाला ही यशोगाथा पाहावयास मिळेल. ओके. तर पहा, इथं मी सोलापूर जिल्ह्याचा हा खास उपक्रम सांगत आहे. इतर जिल्ह्यात जर असतील तर तुमच्या जिल्ह्यात असा कोणता आनंददायी शनिवारचा उपक्रम राबवत असतील तर त्याचाही समावेश तुम्ही करू शकता. इयत्ता वाईज तर तुम्ही उपक्रम घेत असाल, पहिलीसाठी कोणत्या कृती, दुसरीसाठी कोणत्या कृती, तिसरी, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला ह्या कॉलममध्ये लिहिता येईल. उपक्रमचे नाव, तिथं एखादा उपक्रम लिहा, इयत्ता पहिली, आता मातकाम इयत्ता पहिली, कागदकाम इयत्ता दुसरी, असं सुद्धा तुम्ही इयत्ता वाईजसुद्धा या उपक्रमाचं रेकॉर्ड ठेवू शकता. ओके, जूनचा शेवटचा आठवडा, ता दिनांक होती एकोणतीस जून दोन हजार चोवीस. उपक्रमाचे नाव होते स्वच्छता मोहीम, गीतमंच आणि वृक्षारोपण. इथं पहा, साहित्य पूर्वनियोजन होतं खराटा, सुपली, कचरापेटी, टोपली, साऊंड सिस्टीम गीतमंचासाठी आणि वृक्ष लागवडीसाठी, वृक्ष संवर्धनासाठी आवश्यक साहित्य. त्यानंतर पहा, विकसित होणारी कौशल्य होती श्रमप्रतिष्ठा, सर्जनशीलता आणि पर्यावरण रक्षण, जीवन कौशल्य. साहित्य लागणार होतं स्वच्छता साहित्य, ऑडिओज आणि वृक्षारोपणासाठी रोपे. त्यानंतर शिक्षक कृतीमध्ये शालेय परिसर स्वच्छता मार्गदर्शन, कृतीयुक्त गाणी घेतात आणि वृक्षारोपण, वृक्ष संवर्धनाविषयी मार्गदर्शन करतात. विद्यार्थी कृतीमध्ये इथं देण्यात आलेलं आहे शालेय परिसर स्वच्छ करतात, विद्यार्थी गाणी म्हणतात, विद्यार्थी वृक्षारोपण करतात. यात फोटो संदर्भ म्हणून फोटो उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने यूट्यूबवर हा व्हिडिओसुद्धा अप गीतमंचाचा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. आत्ताचा जो शनी जून शेवटचा आठवडा एकोणतीस सहाचं होतं, तिथं जर व्यवस्थित दिसलं नसेल तर इथं हा उपक्रम तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. जून आणि जुलै दोन महिन्यांचं रेकॉर्ड मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. पुढील रेकॉर्डसुद्धा अशाच पद्धतीने ठेवणार आहे. त्याच पद्धतीने सहशालेय उपक्रमची जी वही आहे त्या सहशालेय उपक्रमच्या वहीमध्ये सविस्तर अहवाल लेखनसुद्धा केलं जाणार आहे. पण शनिवार प्रत्येक शनिवारी अहवाल लेखन करण्यासाठी वेळ उपलब्ध नसल्याने अशा माध्यमातून अशी आखणी करून हे रेकॉर्ड दर शनिवारचं मी ठेवलेलं आहे. ओके, त्यानंतर पाहता जुलै पहिला आठवडा आपण इथं पाहूया. जुलै पहिला आठवडा सहा जुलै दोन हजार चोवीस, उपक्रमाचं नाव होतं सामायिक वाचन. दुसरा उपक्रम होता यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण. पूर्वतयारी पहा, आवश्यकतेनुसार वयानुरूप आवश्यक पुस्तके, प्रोजेक्टर सेटिंग, बैठक व्यवस्था. आता इथं विकसित होणारी कौशल्य, शिक्षक कृती, विद्यार्थी कृती आपण पाहूया. विकसित होणारी कौशल्य श्रवण, उच्चारण, आकलन, वाचन कौशल्य, सौंदर्यदृष्टी आणि त्यानंतर आवश्यक साहित्य, अवांतर वाचनाची पुस्तके. शिक्षक कृती, शिक्षक गोष्टीचे वाचन करतील, विद्यार्थी गोष्टीच्या पुस्तकांचे वाचन केल्यानंतर ऐकून पाठोपाठ म्हणतील. नंतर शिक्षक गटागटात विद्यार्थ्यांना मौन वाचन करण्यास सांगतील. विद्यार्थी गटात वाचनाचा आस्वाद घेतील. आणि जे लाईव्ह प्रक्षेपण होतं त्या लाईव्ह प्रक्षेपणमध्ये श्री बाळासाहेब बोडखे सरांचा शालेय परसबागेतून सर्वांगीण विकास ही यशोगाथा दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. शालेय परसबाग तयार करण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी युक्ती केली, कल्पना लढवली, उपाय सुचवले, त्या सर्वांचा आस्वाद विद्यार्थी आणि शिक्षकांना मिळाला. त्यानंतर संदर्भ म्हणून तुम्हाला या वाचनाच्या पुस्तकामध्ये समग्र शिक्षा अभियान अंतर्गत मिळालेली पुस्तके आहेत ती संदर्भ म्हणून तुम्हाला वापरता येईल. त्याच पद्धतीने झेड पी सोलापूर या चॅनलवर तुम्हाला यशोगाथेचा हा व्हिडिओ पाहण्यास मिळेल. ओके. त्यानंतर जुलै दुसरा आठवडा दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस उपक्रमाचं नाव होतं आषाढी एकादशीनिमित्त ग्रंथदिंडी यूट्यूब लाईव्ह. तर पहा, पूर्वनियोजन विद्यार्थ्यांना विविध संतांच्या, वारकऱ्यांच्या, विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा देण्यात आल्या. टाळ कसा वाजवायचा याचा सरावसुद्धा विद्यार्थ्यांचा घेण्यात आला. यूट्यूब लाईव्ह साठी प्रोजेक्टरची तयारी करण्यात आली. विकसित होणारी कौशल्य, निरीक्षण, संवेदनशीलता, सर्जनशीलता, नेतृत्व गुण. आवश्यक साहित्य आपण पाहूयात. आवश्यक साहित्य होतं पहा, वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य पालखी, प्रोजेक्टर. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती नियोजनाप्रमाणे ग्रंथदिंडी काढून बालवारकऱ्यांना मार्गदर्शन केले. प्रोजेक्टरद्वारे यशोगाथा दाखवण्यात आली. अंमलबजावणी अंतर्गत विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा सादर केल्या. ग्रंथदिंडीतून वाचनाचे महत्त्व सांगितले. आणि संदर्भ या उपक्रमाचा यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड आहे. ओके. त्यानंतर जुलै जुलै आठवडा तिसरा वीस सात दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमेनिमित्त मातृपूजन उपक्रमाचे नाव यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण. यामध्ये पूर्वनियोजन होतं, माता पालकांना आमंत्रण, विद्यार्थ्यांना सूचना, पूजेची तयारी, प्रोजेक्टर, विकसित होणारी कौशल्य, जीवन कौशल्य, संवेदनशीलता, सर्जनशीलता. त्यानंतर लागणारं साहित्य आपण पाहूया. आरती ताट, फुले, प्रोजेक्टर. शिक्षक कृती मातृप्रेम, आईचा त्याग, समर्पण समजावून सांगितले.
संगीतमय परिपाठ, श्री रंगनाथ कोरे सरांचा संगीतमय परिपाठ विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. प्रत्येकाने मातृपूजन करून कृतज्ञता व्यक्त केली. ही विद्यार्थी कृती होती. विद्यार्थ्यांनी संगीतमय परिपाठाचा आस्वाद लाईव्ह प्रक्षेपणद्वारे घेतला. तर मातृपूजनचा यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला हायटेक एज्युकेशन या माझ्या चॅनलवर पाहावयास मिळेल. त्याच पद्धतीने यशोगाथेचा व्हिडिओ तुम्हाला झेड पी सोलापूर एज्युकेशन डिपार्टमेंटच्या चॅनलवर पाहावयास मिळेल. त्यानंतर आहे जुलै आठवडा चौथा, सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी इको क्लबची स्थापना, उपक्रमाचे नाव प्लांट फॉर मदर, वृक्ष संवर्धन, यूट्यूब लाईव्ह, वृक्षारोपण आणि वृक्ष. तर पहा, पूर्वनियोजन होतं, सदस्यांची निवड, वृक्षारोपणासाठी रोपे, मातांच्या नावांचे प्लेट्स, आवश्यक विकसित होणारी कौशल्य, वृक्ष संवर्धन, कृतज्ञता, पर्यावरण रक्षण. ओके, लागणारी साहित्य आपण पाहूयात. लागणारे साहित्य होते रोपे, नावांच्या प्लेट्स, इको क्लब सदस्यांची कार्य समजावून दिली, माता पालकांना वृक्षारोपण संवर्धनाची जबाबदारी सोपवली. ही शिक्षक कृती होती. विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांचे शंकानिरसन करण्यात आले, माता पालकांसोबत वृक्षारोपण केले आणि याचा यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड आहे. आणि यशोगाथेमध्ये श्री शिवाजी येडे सरांचं वृक्ष संवर्धन वृक्षारोपणमधून संस्कारक्षम शाळा ही यशोगाथा विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व या यशोगाथेतून समजावून घेतलं. त्यानंतर ऑगस्ट पहिला आठवडा तीन आठ दोन हजार चोवीस, उपक्रमाचे नाव परसबाग निर्मिती, कथाकथन यूट्यूब लाईव्ह, विटा, पूर्वनियोजन विटा माती यांचे नियोजन, कथेची निवड, विकसित होणारी कौशल्य, वृक्षप्रेम, श्रमप्रतिष्ठा, संवाद कौशल्य. लाईव्ह प्रक्षेपणद्वारे पापरी शाळेचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं. शिष्यवृत्ती आणि नवोदय पॅटर्नमधून गुणवत्तापूर्ण शाळा हे लाईव्हमध्ये दाखवण्यात आली. आवश्यक साहित्य फावडा, माती, विटा, टोपली, गोष्टींचे पुस्तक. शिक्षक कृती, शिक्षकांचे मार्गदर्शन, जागेची निवड, शिक्षक कथा सादर करतात, एक नमुना सादरीकरण करतात कथाकथनाचा. विद्यार्थी कृती, विद्यार्थी परसबागेची पूर्ण तयारी करतात. जमीन खणणे, स्वच्छ करणे, त्या बाजूने विटांचं बांध घालणे, त्यात माती घालणे, पूर्ण परसबागेची तयारी विद्यार्थ्यांनी केली. विद्यार्थ्यांनी त्यानंतर कथा सादर केल्या आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी यशोगाथेचा आस्वादसुद्धा घेतला. तर याचे फोटोज उपलब्ध आहेत. संदर्भ म्हणून गोष्टीची पुस्तकं विद्यार्थ्यांनी वापरलेली आहेत कथाकथनासाठी आणि यशोगाथेसाठी Z P Solapur education department चॅनलवर तुम्हाला यशोगाथेची व्हिडिओ उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीने आनंददायी शनिवार अंतर्गत जे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत, आम्ही शक्यतो शाळा स्तरावरच उपक्रम घेतो. कॉमन पहिली ते सातवी सर्व विद्यार्थ्यांना निसर्गरम्य वातावरणात ग्राउंडमध्ये आनंददायी पद्धतीने आम्ही उपक्रम घेतो, म्हणून एकाच स्तरावर, शाळा स्तरावर घेतलेले उपक्रमाची नोंद आम्ही ठेवलेली आहे. वर्गस्तरावर सुद्धा आपल्याला उपक्रमाच्या नोंदी ठेवता येतील. जर तुम्ही वर्गात उपक्रम घेत असाल तर वर्गस्तरावर कोणकोणते उपक्रम त्या दिवशी घेतला त्याच्या नोंदी तुम्हाला ठेवता येतील. आता या प्रत्येक उपक्रमाचा अहवाल जर तुम्हाला स्वतंत्र लिहायचा असेल तर आता जे मी मुद्दे दिलेले आहेत त्याच मुद्द्याअंतर्गत तुम्ही सलग एक एक उपक्रम लिहून घेऊ शकता. ओके, म्हणजे आठवडा, उपक्रमाचे नाव, पूर्वनियोजन, आवश्यक साहित्य, विकसित होणारे कौशल्य, शिक्षक कृती, विद्यार्थी कृती आणि संदर्भ अशा पद्धतीने तुम्ही अहवाल लेखनसुद्धा करू शकता. अहवाल लेखना करण्यापेक्षा एक सुंदर असं त्यातून मार्ग मी अशा पद्धतीने काढलेला आहे आणि असं प्रत्येक शनिवारचं रेकॉर्ड या ठिकाणी मी ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर आवडल्यास नक्कीच तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा. असे अतिशय उपयुक्त नोंदी, अध्ययन निष्पत्तीवर आधारित कृती आराखडे, मूलनिहाय कृती आराखडा, वार्षिक नियोजन, मासिक नियोजन, विविध मार्गदर्शन, माता पालक गटाचे रजिस्टर, सहशालेय उपक्रमाचे रजिस्टर अशा विविध रजिस्टरच्या प्रत्यक्ष नोंदी कशा करायच्या याविषयीचं मार्गदर्शन या चॅनलवर उपलब्ध होईल. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सहज मिळतील. ओके, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you.